कुस्तीला पंच म्हणून सुग्रीव वाघमारे, ज्ञान वृद्ध, वय वृद्ध, तपोवृद्ध, पंढरपुरी टोपी त्यांच्या डोक्यावरती शोभा लागलेली आहे. सुग्रीवजी वाघमारे नाव. ज्यांनी गावचा पैलवान विजय झाला, ज्यांनी ज्यांनी पैसे पुकारले, सगळेजण पैसे जमा करा, नाहीतर पैलवान उद्या माझ्या गचुरीला धरल. बक्षीस पुकारलं, पैसे कुठं गेले? मी बार्शीवरून आलो, माझी आपदा करू नका. ज्यांनी ज्यांनी पैसे इनाम पुकारला त्यांनी धपाटे साहेब माझ्या शेजारी बसले, त्यांच्याकडे सगळ्यांनी इनाम जमा करा. सागर पैलवान, गावच्या पैलवांनी विजय झाला म्हणून गोरखांना उचलून घेतलं. करा की टाळ्या एकदा जोरदार, जोरदार टाळ्या करा. आज प्रत्येक लढतो पण त्या शेख पैलवानचं कौतुक करतात अण्णा. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, हम सब भाई भाई याचं प्रतीक जपणारे गोरखांना. मंदिर मंदिर अलग होता है, दोनों का मतलब एक होता है. कोई या अली कह के आता है, कोई बजरंग बली कह के आता है, दोनों एक होता है. असे अण्णा शेख पैलवानला उचलून घेतलं. विविधतेने एकता जपणारे गोरखांनाचं खरोखर कौतुक आहे. शेख पैलवान विजय झाला. सुपा एवढे काळीज करून त्या पोराला उचलून घेतलं. हो, आणि लहू आंधळे पैलवांना कब्जा मजबूत केला. ज्यांनी ज्यांनी बक्षीस पुकारलं त्यांनी जमा करा. हे पहा, अजून एक माईक चालू करा हो. अजून एक माईक चालू करा. मुकेश वाघमारे, उद्देश्वर करांडे, सोहेल शेखसाठी 2100 रुपयाचं बक्षीस तुम्ही आखाड्यात येऊन स्वतः द्या. नवीन कुस्ती अजून. सोहेल बाळा, कपडे घालून घ्या, अजून एक कुस्ती होणार. सोहेलवर भरपूर प्रेम करता तो. मला तर कळसंबर मध्ये माझ्या माझ्या दोनच पैलवान, प्रत्येकाने सोहेल. हो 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 हो. लहू आंधळे म्हणतात त्याला. कसा आहे खैराचा खुटा.